साई मोबाईल गडहिंग्लज.
आपले लाडके आणि हक्काचे 12 वर्षापासून मोबाईल क्षेत्रामध्ये ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेले साई मोबाईल. मोबाईल व इतर ॲक्सेसरीजवर जबरदस्त डिस्काउंट. चला तर मग जीवनात भरूया रंग साई मोबाईल संग. आमचा पत्ता super market, Bharat novelty शेजारी, गडहिंग्लज.
आमचा पत्ता super market, Bharat novelty शेजारी, गडहिंग्लज. गडहिंग्लजमध्ये नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. राष्ट्रवादी विरुद्ध जनता दल अशी जोरदार काटेकी टक्कर होणार असं दिसत असतानाच तिसऱ्या आघाडीची एक संकल्पना समोर आलेली आहे. जाणून घेऊया तर ही तिसरी आघाडी नेमकी काय आहे, ही संकल्पना कशी उदयास आली आणि या तिसऱ्या आघाडीमध्ये नेमके कोण कोण आहे. नमस्कार अजितराव.
नमस्ते ताईसाहेब.
ही तिसरी आघाडी ही संकल्पना नेमकी काय आहे हे गडहिंग्लजकरांना सांगा आणि या तिसऱ्या आघाडीची संकल्पना कशी उदयास आली आणि यामध्ये कोण कोण आहे याची उत्सुकता अगदी गडहिंग्लजकरांची शिगेला पोचलेली आहे.
मी अजित जामदार, युगपुरुष व राष्ट्रपुरुषांच्या विचारानं प्रेरित झालेला आणि आतापर्यंत जवळपास 200 ते 250 मृतदेहांच्यावर अंत्यसंस्कार केलेला एक सामाजिक कार्यकर्ता आहे. तिसरी आघाडी करण्यामागचं माझं कारणच असं आहे की आताची जी काय गडहिंग्लजमध्ये दोन पॅनेल होत आहेत, त्या दोन्ही पॅनेलमध्ये ज्यांच्याकडे पैसा कमी अशा गोरगरीब कार्यकर्त्यांना कोणी संधी देत नाही आहे. मग त्या कार्यकर्त्याने त्या पुढाऱ्यांच्या मागं, नेत्यांच्या मागं आयुष्यभर धावायचं काय? तर अशा सर्वसामान्य जे समाजसेवक असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, राजकीय कार्यकर्ते असतील, अशा सर्वांना घेऊन, सोबत जनतेला घेऊन अतिशय पारदर्शक व्यवहार कारभार करणारी अशी एक तिसरी आघाडी निर्माण करण्यासाठी मी प्रयत्न करत आहे. या आघाडीमध्ये अजिबात गरज नाही की कोणता उमेदवार श्रीमंत असला पाहिजे. अगदी वडापाव विकणारा असेल, चहाचा गाडा असणारा असेल, भाजीपाला विकणारा असेल, फळाचा स्टॉल असणारा असेल, टेलर असेल, केस कापणारा असेल किंवा चप्पल शिवणारा असेल, झाडू मारणारा असेल किंवा घरात गृहिणी म्हणून काम करणारी माझी माता भगिनी असेल, अशा सर्वसामान्यांना घेऊन ही मी आघाडी करणार आहे.
म्हणजे अगदी सर्वसामान्यांची आघाडी आहे.
त्यांना घेऊन मी हे तिसरं पॅनेल करणार आहे.
तुम्ही ही अगदी सर्वसामान्यांची आघाडी असं म्हणताय, मग या आघाडीला तुम्हाला प्रतिसाद कसा मिळतोय? कारण हे खूप कठीण काम आहे.
खरं तर ताईसाहेब, या आघाडीला अतिशय सामान्य माणसांच्या मधून प्रचंड मोठा प्रतिसाद पाहायला मिळतोय. कारण गडहिंग्लजमध्ये या मातब्बर दोन पॅनेल जे आहेत त्यांच्या विरोधात तिसरं पॅनेल होतंय, त्यामुळे जनतेमध्ये एक फार मोठी उत्सुकता आहे की नेमकं हे पॅनेल कोण करायला लागलंय, याचं नेतृत्व कोण करणार आहे, कशा पद्धतीचं पॅनेल असणार आहे, या पॅनेलचे विचार काय असणार आहेत, या पॅनेलचा अजेंडा फार मोठा आणि फार मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद मिळत आहे.
हीच मोठी धाडसाची गोष्ट आहे. तुम्हाला कसा प्रतिसाद मिळतोय?
बऱ्याच जणांनी माझ्याकडे इच्छा व्यक्त केलेल्या आहेत की आम्ही तुमच्या पॅनेलमधून उभा राहतो, पण मी निष्कलंक, अतिशय स्वच्छ, चारित्र्यवान असे जे कोण उमेदवार आहेत की ज्यांच्यावरती आतापर्यंत वेगवेगळ्या राजकीय पक्षांच्या मध्ये अनेक वर्षे अन्याय झालेला आहे, की त्यांना उमेदवारी देतो म्हणून सांगितलेलं आहे पण त्यांना उमेदवारी दिलेली नाही कारण त्यांच्याकडे पैसे नाहीत, या कारणास्तव त्यांना ज्यांना बसवलेलं आहे, डावललं गेलेलं आहे, अशी सर्व माणसं जी आहेत ती संपर्कात माझ्या आलेली आहेत.
डावललं गेलं.
त्यांनी माझ्याकडे इच्छा व्यक्त केलेली आहे. त्यांचे विचार, आचार, विहार मला जर योग्य पद्धतीनं वाटला तर निश्चितपणे मी त्यांना या पॅनेलमध्ये जागा देणार आहे. कारण मी एक मापदंड लावलेला आहे त्याचा की माझ्या पॅनेलमध्ये काम करणारा, उभा राहणारा जो उमेदवार आहे तो समाजप्रिय असला पाहिजे, देशाबद्दल त्याच्या मनामध्ये प्रचंड मोठी आस्था असली पाहिजेत, समाजाबद्दल तळमळ असली पाहिजेत, गरिबीची त्याला जाण असली पाहिजेत. अशी जे कोण उमेदवार आहेत त्या उमेदवारांना मी या प्राधान्यानं याच्यामध्ये समाविष्ट करणार आहे.
म्हणजे देशप्रेमानं भारावलेले आणि समाजसेवेसाठी पुढे येणारे लोक तुम्हाला या आघाडीमध्ये मग नेमकं या आघाडीचं नाव काय असणार आहे?
भारावलेले अगदी अगदी. तिरंगा असं या आघाडीचं मी नाव ठेवलेलं आहे. त्या तिरंगा आघाडीचा झेंडा जो आहे तो आपला भारतीय ध्वज तिरंगाच असणार आहे. माझ्या आघाडीचं जे ब्रीद वाक्य आहे, देश माझा मी देशाचा, आणि ज्या गाण्याला आज 150 वर्षे पूर्ण झालेले आहेत ते राष्ट्रगीत वंदे मातरम जे आहे ते वंदे मातरमच या पॅनेलचं अधिकृत असं ते गाणं असणार आहे. पूर्णपणे राष्ट्रप्रेमानं गदगदून असं भरलेलं हे पॅनेल असणार आहे. त्याच विचाराची माणसं मी या पॅनेलमध्ये घेणार आहे.
कुणाच्या नेतृत्वाखाली ही पॅनल होणार? तुम्ही स्वतःच असणार की अजून कोण मोठे नेते इथं येण्यासाठी उत्सुक आहेत?
खरं तर ताईसाहेब, मी सांगतो तुम्हाला, मी फक्त एक नाम मात्र आहे. या पॅनेलचं नेतृत्व छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा बसवेश्वर महाराज, शाहू फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारानं, तेच विचार समोर ठेवून तेच विचार हेच या पॅनेलचे नेतृत्व करतील. त्यांच्यापेक्षा कोणीही मोठा नाही, कोणीही स्वतःला मोठं समजण्याचं कारण नाही. ही जी नावं सांगितली ती माझी स्फूर्तिस्थान आहेत. मी त्यांना आदर्श ठेवून त्यांच्या विचारानंच या पॅनेलचं मी मार्गक्रमण करणार आहे.
तुम्हाला आतापर्यंत कोण कोण लोक भेटले आणि तुमच्या या आघाडीचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कोण असणार आहे?
रोज माझ्या अनेक युवकांशी गाठीभेटी होत आहेत. या पॅनेलमधून उभारण्यासाठी इच्छा व्यक्त केलेली आहे. निश्चितपणे मी त्यांचा सकारात्मक पद्धतीने विचार करणार आहे. नगराध्यक्ष पदाचा जो उमेदवार आहे निश्चितपणे आंबेडकरी समाजातला असेल, दलित समाजातला असेल, कारण आता जे राजकीय समीकरण मॅडम चाललेले आहेत ते जर बघितलं तर कुठेतरी त्या आंबेडकरी समाजाला वगळण्याचा प्रयत्न या ठिकाणी होताना दिसतोय. आणि तसं ज्या पॅनलनं ज्या पक्षे करतील त्यांच्यावरती त्या समाजाचा निश्चितपणे रोष त्यांच्यावरती येईल. त्याचं कारण असं, आजचं नगराध्यक्षपद गडहिंग्लजचं जे आहे ते SC कॅटेगरीसाठी आरक्षित केलेलं आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे साधारणतः 25 वर्षानंतर SC कॅटेगरीसाठी ते पद आरक्षित झालेलं आहे. आंबेडकरी दलित समाजातलं एखाद्या नेतृत्वावरती शिक्कामोर्तब न करणं हा त्या आंबेडकरी समाजावरती केलेला अन्याय आहे असं मी समजतो. मी माझ्या पॅनलमध्ये माझा जो नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आहे तो निश्चितपणे आंबेडकरी समाजातलाच असेल हे मी या ठिकाणी अतिशय ठासून सांगतो.
म्हणजे दलितांवर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध तुम्ही नगराध्यक्ष पदाचा उमेदवार देऊ इच्छिता?
हा, दलितांच्या वरती जो अन्याय होताना आता दिसतोय, थोडंसं डिटेलमध्ये सांगायचं म्हटलं तर जातनिहाय समीकरणं राजकारणामध्ये पाहिली जातात आणि ते बघून त्या दलितांच्या मधले जे उमेदवार आहेत ते डावलण्याची दाट शक्यता निर्माण झालेली आहे वोट बँकसाठी.
वोट बँक.
तर मी असं म्हणतोय, त्या दलित आंबेडकरी समाजावरती अन्याय अजिबात मी होऊ देणार नाही. मी त्याच समाजातला अतिशय होतकरू, जो समाजासाठी तळमळीचा आहे, अशा पद्धतीचा एक निष्कलंक, स्वच्छ, चारित्र्यवान चेहरा नगराध्यक्ष पदासाठी देणार आहे. भले त्याच्या खिशात पैसे नसले तरी चालतील, कारण माझे जे उमेदवार आहेत त्या कोणत्याच उमेदवाराकडे अगदी त्यांच्याकडे फॉर्म भरायला सुद्धा पैसे नसले तरी चालतील, त्याची व्यवस्था मी स्वतः करणार आहे. पण गरीबातली गरीब पोरं आतापर्यंत इतर आपापल्या पक्षांच्यासाठी, आपापल्या नेत्यांच्यासाठी राब राब राबले, हाडाची काढं केली, रक्ताचं पाणी केलं, अशा सर्वांना एकत्रित घेऊन मी ह्या तिसऱ्या आघाडीची निर्मिती करणार आहे.
अगदी सर्वसामान्य लोक यामध्ये असणार आहेत. मग अजितराव, तुम्ही खर्चाचा नेमका मेळ कसा बसवणार आहे? कारण निवडणूक म्हटली की खर्च हा आलाच, थोडाफार का असेना पण तुम्हाला खर्च करावा लागेल. हे तुम्ही समीकरण कसं जुळवणार?
आता एक समीकरण जी काय चाललेले आहेत, लोकांच्या मधून ऐकायला मिळतंय, जी मातब्बर पॅनेल आहेत ते घरपती साधारणतः 10-10 हजार रुपये वाटण्याच्या तयारीत आहेत. कारण त्या दोन पॅनेलमध्ये ईर्ष्या इतकी टोकाची निर्माण झालेली आहे की घरपती 10-10 हजार रुपयाने जर हिशोब केला तर एका प्रभागात साधारणतः 1000 घरं असतात आणि 10,000 रुपयाने जर कॅल्क्युलेशन केलं तर साधारणतः 1 कोटी रुपये वाटपासाठी फक्त वापरले जाणार आहेत. मग 1 कोटी रुपये जर वाटपासाठी असतील तर त्यामध्ये उभा राहणारे जे दोन उमेदवार आहेत 50-50 लाख रुपये किमान त्यांना वाटपासाठी खर्च करावे लागतील असं बोललं जातंय गडहिंग्लजमध्ये. अशामध्ये माझे जे उमेदवार आहेत ते अतिशय गरीब, ज्यांच्याकडे पैसे नाहीत, अगदी फॉर्म भरायला जरी त्यांच्याकडे पैसे नसले तरी सुद्धा चालतील, पण तो निष्कलंक, चारित्र्यवान आणि स्वच्छ असला पाहिजे, समाजप्रिय असला पाहिजेत, अशी जी माणसं आहेत ती घेऊन मी हे पॅनेल करणार आहे. मग असा विषय येतोय की समाजाला खरोखरच पैसे वाटल्यानंतर समाज मतदान करतोय काय? तर स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर असे म्हणायचे की समाज पुरुष हा नेहमीच जागृत असतो, त्यामुळे प्रत्येकानं त्याचं भान ठेवलं पाहिजे. आणि हे खरं आहे, कारण या समाजानं कैलासवासी गणपतराव देशमुखांच्या सारख्या एका माणसाला 11 वेळा आमदारकीला निवडून देऊन सलग 55 वर्ष आमदार केलेला आहे. ते पैशाच्या जीवावर नाही, फक्त कर्तृत्वाच्या जीवावरती. राजू शेट्टींसारख्या माणसाला लोकवर्गणी गोळा करून देऊन, सध्याचं उदाहरण आहे आपल्या कोल्हापूर जिल्ह्यातलंच उदाहरण, त्यांना सुद्धा लोकवर्गणी देऊन याच लोकांनी या समाजानं निवडून दिलंय.
सध्याच उदाहरण.
आता जे आरोग्यमंत्री आहेत प्रकाश आंबेडकर साहेब, त्या प्रकाश आंबेडकर साहेबांना सुद्धा पहिल्या इलेक्शनला लोकांनी पैसे गोळा करून दिले आणि मग त्यांना निवडून दिलेला आहे. मग हा समाज आहे, तो समाज कधीही वाईट नसतोय, समाज चांगला असतोय. फक्त समाजाला घेऊन जाणारा, नेतृत्व करणारा माणूस जो आहे तो चांगल्या पद्धतीचा असला पाहिजे, कारण समाजाचं बारीक लक्ष असतंय.
दिशा दाखव.
पैसेच वाटायला पाहिजेत, दारू मटणच वाटायला पाहिजेत, बाकी इतर कुठच्याही गोष्टी करायला पाहिजेत आणि मगच मतदान मिळतंय असं अजिबात नाही. उलट मी असं म्हणतोय, गडहिंग्लजकर जे आहेत ते अतिशय स्वाभिमानी आहेत. या वेळेला या तिसऱ्या आघाडीचा जो पर्याय निर्माण झालेला आहे असा यापूर्वी कधीही प्रकार घडलेला नव्हता. निश्चितपणे जे लोकांच्या मधनं मला ऐकायला मिळतंय, त्यांच्याकडून जो प्रतिसाद मिळतोय त्यानुसार मला असं दिसतंय की या वेळेला या तिसऱ्या आघाडीच्या बाजूने या जनतेचा कौल आहे, ते निश्चितपणे पाठिंबा देतील. पूर्ण जनता ही माझ्या पाठीशी राहणार आहे, त्या तिसऱ्या पॅनेलच्या पाठीशी राहणार आहे.
निश्चितच अजितराव, तुम्ही ज्या पद्धतीनं सांगताय, तुमचा विश्वास बघून असं वाटतंय की खरोखर जनता तुम्हाला मदत करेल. काय सांगाल गडहिंग्लजकरांना तुमच्या तिसऱ्या आघाडीकडून नगरपालिका निवडणुकीसाठी काय आवाहन कराल?
मी समस्त स्वाभिमानी गडहिंग्लजकरांना आवाहन करतो की या गडहिंग्लजमध्ये जे राजकीय वातावरण तयार झालेलं आहे, जो दूषितपणा आलेला आहे, तो कुठेतरी बाजूला करणं वेळीच करणं गरजेचं आहे. कारण या गडहिंग्लजच्या नगरपालिकेला जो धनदांडग्यांचा विळखा पडलेला आहे तो वेळीच बाजूला करणं गरजेचं आहे. अन्यथा कोणत्याही सामान्य व्यक्तीनं आताही नाही आणि भविष्यात सुद्धा निवडणूक लढवण्याचा विचार ते करू शकणार नाहीत, कारण त्यांच्याजवळ 50 लाख 1 कोटी रुपयेपर्यंतचा काळा पैसा कधी तयार होणार नाही आणि ते आयुष्यात कधी ही निवडणूक लढवू शकणार नाही. त्यामुळं या धनशक्तीच्या जोरावरती जे हे नगरपालिकेची सत्ता काबीज करू पाहतायत यांना वेळीच थांबवणं गरजेचं आहे. त्यामुळे समस्त गडहिंग्लजकरांना मी आवाहन करतो की तुमच्यापैकी कोणीही, तो कितीही गरीब असू देत, त्याच्याकडे फॉर्म भरायला सुद्धा पैसे नसले तरी चालतील, पण ह्या समाजाबद्दल ज्याच्या मनात तळमळ आहे, जो सामाजिक कार्यकर्ता आहे, जो समाजसेवा करायची त्याला इच्छा आहे, त्या राजकारणाच्या माध्यमातून गोरगरिबांचं कल्याण करण्याची ज्याची इच्छा आहे, अनेक पक्षांच्या मध्ये काम करून करून जो थकलेला आहे, अशा सर्वांना मी विनंती करतो, कृपया आपण या तिसऱ्या पॅनेल म्हणजे तिरंगा या पॅनेल मध्ये समाविष्ट व्हा. तुम्ही मनात अशी शंका आणू नका की मी निवडून येईन का नाही. गेली 35 वर्ष मी राजकारणात आहे. मी तुम्हाला नगरसेवक म्हणून, नगराध्यक्ष म्हणून निवडून कसं आणायचं आणि स्वाभिमानानं गोरगरिबांची पोरं त्या नगरपालिकेमध्ये कशी नेऊन बसवायची हे पद्धतशीरपणे मी तुम्हाला सांगतो. फक्त त्यासाठी जनतेला एवढंच आव्हान आहे की आपण सुद्धा सर्वांनी एक वेगळ्या पद्धतीचा वाटचाल हे तिसरं पॅनेल जे युगपुरुष राष्ट्रपुरुष आहेत त्यांच्या विचारानं चालणारं हे तिसरं पॅनेल आहे, त्या पॅनेलला भरभरून आपण प्रतिसाद द्यावा एवढी समस्त गडहिंग्लजकरांना मी विनंती करतो. व त्यासोबतच या वैचारिक पॅनेलची दखल घेतल्याबद्दल जनगर्जनाच्या आमच्या भगिनी लताताई पालकर यांचं सुद्धा मनपूर्वक आभार व्यक्त करतो. माझी ही जी लढाई आहे ती कोणत्याही व्यक्तीच्या विरोधात, कोणत्याही पक्षाच्या विरोधात, कोणत्याही गटातटाच्या विरोधात नाही, तर ती प्रवृत्तीच्या विरोधात आहे. ही जी अपप्रवृत्ती, पैशाच्या जोरावरती सत्ता, सत्तेच्या जोरावरती पैसा आणि पैशाच्या जोरावर पुन्हा जी सत्ता, अशा पद्धतीची धनदांडग्यांची जी काय प्रवृत्ती या ठिकाणी वाढत आहे, त्या प्रवृत्तीच्या विरोधात मी हे पॅनेलची रचना केलेली आहे.
नक्कीच अजितराव, तुमच्या या अनोख्या पॅनलला जनगर्जना LIVE कडून खरंच सलाम आणि तुमच्या कार्याला पुढच्या येत्या निवडणुकीसाठी सर्व गडहिंग्लजकरांकडून मी इन ॲडव्हान्स तुम्हाला शुभेच्छा देते.
धन्यवाद ताई साहेब.
देशप्रेमानं भारावलेलं सर्वसामान्यांचं असं एक अनोखं पॅनल घेऊन अजितराव येत्या निवडणुकीत गडहिंग्लजकरांसमोर येत आहे. येत्या निवडणुकीमध्ये मतदार या पॅनलला कितपत प्रतिसाद देतात, त्यावर किती भरोसा करतात आणि या पॅनलमुळं प्रस्थापितांना किती धक्का बसणार हे आता येणारा काळच ठरवणार आहे. जनगर्जना LIVEसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.